नमस्कार मंडळी, gruhini darpan मध्ये मी अनामिका आणि आमची आत्या, आम्ही तुमचं खूप सारं स्वागत करतोय. तर आत्या आमची आलेली नाही आहे, मी आलो दोन तीन दिवस झाले, पण एकदा पण यायला नाही. बागेत होती त्यांच्या. केवढ्या काजवा गावल्यात आत्या?
गावल्यात नाही उटीवर.
आत्यांच्या काजवा भरपूर लाग-, बस आत्यांच्याच काय सगळ्यांच्याच काजवा लागल्या. आणि
अगे जा कर म्हणाल्या.
मामा पण आलेत आमचे, गाडी घेऊन बाजार घेऊन आलेत आता बाजारात ना. तुमची घराची आत्या आत्या हळद हे
हो, तूच दिली ना.
नव्हे, शेतातली काय
हम्म, घरचे.
हळकुंड करून करली खरं. वास भारी उलाय ना हळदीचा.
अगं बुट्टीवर गाव काढल्यावर बुट्टीवर गाव येते कोण काढता मासं काढू शकणार.
काढ ग दादा जरासं. हळदीचा वास भारी उलाय खरं, ह- एकदम प्युअर हळदी घरगुती.
घरगुती आहे ते. प्युअर आहे.
हम्म, भारी आहे नी ग.
हम्म. हे बरं सगळ्यांना वास.
हम्म. तर आमच्या इथं bailur एक गाव आहे Karnataka मध्ये, तिथं यात्रा आहे bailurची मोठी. मग आम्ही जाणार आहे, भारती ट्रॅक्टर घेऊन येणार आहे त्यांचा. आता एक दहा मिनिटात येतील म्हटलं. आम्ही थोडंसं पॉपकॉर्न बनवून घेऊया लहान मुलांना. कुठे खायचं का पॉपकॉर्न? हा नाही खायचं? <laughs> अशी ऍक्टिंग करतोय जसं काय खाणारच नाहीये. <laughs> चल बनवूया या.
म्हणलं
अर्धा किलो आहे ते, पाव किलो घालूया. थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं. तर एवढे सगळे एक बुट्टी पॉपकॉर्न झालेले आहेत आणि हे आम्ही यात्रेला घेऊन चाललोय. आमच्या कविता कविता घेऊन आले पिशवी भरायला. सगळीकडे उडले बघा केवढे. आणि आमच्या छोट्याचा हा पपई आहे शेतातला, छोट्यानं आणल्याने एकदा खाऊया.
डॉली बडू उद्या कुठे वाढून दे.
<laughs> उद्यापत्र ठेवायचं नाही तो शिल्लक. डॉली सगळे तयार झालेत, कविता पण साडी नेसून तयार झाले, मी पण ड्रेस घालून तयार झालेली आहे. साडी काय बाबा आणली नाही मी जास्त, त्याच्यामुळं ड्रेस. चल, आमच्या वहिनीची बी तयारी झालेली आहे. <laughs> चला जाऊया यात्रेला.
यात्रेला.
तर बहिणीचा ट्रॅक्टर येत आहे, आमचे भाऊजी घेऊन यायला लागले ट्रॅक्टर.
अन्न आले का नाही? अन्न, आम्ही वाट बघून दमलो की अगं.
आणि उतरू नको.
<laughs> पाणी ताण लागली तर घरात नाही याई तर. तर ते घाल म्हणले बा भारती ट्रॅक्टरात. आणि त्या पाण्याच्या बाटल्या बाई भरून ठेवलं नाही. पण या आता तरी व्हिडिओ ये. ही आमची छोटी बहीण आहे. हो, छोट्या बहिणी साहेब इकडे या.
अगं गप मागे हे ओढूया, साईन ओढूया, साईन ओढूया नाही.
<laughs> हाय तरी करा सगळ्यांना. कर. हाय. आणि अनु, अनु हाय कर. हाय.
चप्पल गेली.
हो, चप्पल घ्यायच्या अगोदर चाललोय मी जत्रेत.
त्याची येतो म्हटलं.
नाही जाऊ ना म्हटलं सकाळी मला चैतूची शाळा आहे की.
हा? परीक्षा होती.
बारा वाजता येणार होतं ते.
आणि काकू तयार झाली.
मग येऊ नाही कुठे.
कसं गं?
पप्पा, मम्मीची चप्पल हाणगाव.
जाऊन दे.
चला बैलूरच्या जत्रेत. बैलूरच्या जत्रेला चाललोय आम्ही आता. टाटा सगळ्यांना. या तुम्ही पण. आम्ही पुढे जाईपर्यंत संदीप. काय रे?
मी या मोड्यात नाही पड्या.
हो, या. सगळ्यांनी हाय करा. लागतं बारका छोटा.
असल्या दगडात पाणी पिते, सरळ रस्त्याच पी बाबा.
काय झालं सांडलं?
हो, नुसतं घरात नेले सारखं आहे.
आमच्याकडं लाल माती आहे, त्यामुळे खूप सारी धूळ उडत होती आणि इकडे रताळी पण भरपूर लावलेली लोकांनी उन्हाळी, आणि पूर्ण रस्त्याने धूळ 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 होती. आणि आम्ही राहतो Karnataka बॉर्डरवर आणि हे आहे धरण जे द Karnataka मध्ये येतं, म्हणजे Karnataka चं मार्कंडेय धरण म्हणतात त्या धरणाला. तर धरणातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि ह्या आमच्या गावाची अर्धी शेती ही Karnataka मध्ये आहे आणि अर्धी शेती ही महा महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे अगदीच आम्ही बॉर्डरवर राहतो. आमचं गाव सोडलं तर बाकी सगळं काही Karnataka आहे. बाकी जी Karnataka मधली जी गावं आहेत ती खूप सगळे तिथं मराठी बोलणारे लोक आहेत. तर हे आज आम्ही ज्या यात्रेला चाललो आहे त्या गावचं नाव आहे bailur. ते तालुका khanapur, जिल्हा बेळगाव असं त्या गावाचं वर्णन आहे. म्हणजे त्या ते गाव khanapur तालुक्यामध्ये येते. तर आमच्या गावापासून ते गाव अगदी जवळ आहे. म्हणजे धरणातून आपण जर शॉर्टकट गेलो, आता धरणात सगळं पाणी असल्यामुळं रोड पण आहे, तर बडस आणि मोरब अशी दोन गावं सोडली तर लगेच bailur गाव येतं. ह्या आमच्या काकूबाई आहेत, ह्या काकूबाईंचं हे माहेर आहे बडस. हात कर घ्या असं. हा, तर ह्या आत्यांचं पण इथंच घर आहे, हे आपण ह्याच गावच्या. तुमचं बघे काकू.
जाऊ जाऊ नवल्या
शंभो कला शंभो. आणू चौकी दे सगळ्या आईस दे.
अरे अरे बाई, ते गाडी जावा.
कर छोट्या.
मला दे, मला दे, पन्नास दे.
हम्म, डॉलीची दे.
डॉली गेलो. पन्नास पन्नास माझलं माझलं हो ना.
घ्या होता इथे.
देवा पोरांना.
हो पोरं दूध हे पिवल्यात, खावा तुम्ही. पॉपकॉर्न दे पाहिजे तर.
कसं आहे मग अण्णा?
यम्मी
म- मला मावशी thank you कोण बोलणार?
यम्मी thank you मान.
<laughs> औदुंबराचं झाड आहे, औदुंबर.
औदुंबराचं फुल ते बाहेर काढून टाका की.
खात तर इकडे दाखवा आम्हाला जरा.
ही दोन घ्या.
तिच्या इथं आम्ही पोचलेलो आहे आणि सावलीला इथं थांबवले आमच्या भाऊजींनी ट्रॅक्टर. आता वरती थोडं चालत जायचं तिकडं.
धर ग.
मंदिर दिसतंय. हा, मंदिर इथून नाही दिसत आहे, पण मंदिर थोडस थोडस चालत जायला लागणार आहे इथून.
पोरगा वाट लागलं एक.
धूळ खूप आहे, असं लाल माती असल्यामुळं केस सगळी खराब झाली धूळ उडून.
ए मुलगा कुणाचं दीड वर्षाचं मी वाट लागलंय. अंजीर खातोय मी. काढून खा. काय नाही
हम्म.
काढून खातल असताय ते.
किडे नव्हे ते, तसं राहतंय खायचं ते.
किडे राहतात ते.
छान छान असतं, गोड आहे.
हे बघ. तसंच खायचं ते, तसंच खायचं ते.
गोड आहे ना?
काय होणार तशी खाली कसं
झाडाचं दाखव.
ए, मागे वा भावीच्या.
हम्म.
घेवा रे घेवा खा.
खाली पडले बघ.
दे रे त्यास एक.
हा बघ अजून हे बाईनं दिली.
हा नको म्हणे त्या भाडे. गाढवाच गुळाची चव काय.
बोरं खायला लागले.
धर ग.
हम्म, दे रे तुला.
छान लागतंय. त्या खाली रे.
गाडी दाखव मग.
खाली खालीच ठेव.
हा दाखव उंबर.
असं करतं हे हे बघ.
आवडलं तुला? हम्म. पाणी पाणी पिण्याचा प्रोग्राम चालू आहे. तिकडे जाऊन सगळे पाणी मागतात म्हणून इथंच पाणी प्या सगळे.
पोरा पोरा सांगूच गेलो की मागं असं.
आई पुढे जाय तर मागणं घे.
पंधरा माणसं नाही.
वाट लावली तर काय हे काय दिल्लीच गेला परत येऊन भू बघायला गाडीवरनं.
चपल्या बिपल्या गायब झाल्या नव्हे.
त्यांच्या सर्वांनी हातामध्ये अक्षर घेऊन देवाकडे हात जोडून प्रार्थना करायची आहे. घालण्यात येणार आहे तरी सर्व भक्तांनी आपल्या आपल्या ठिकाणी उभं राहायचं आहे. महागारणा होणार आहे तरी कृपया सर्वांनी उभं राहायचं आहे.
गाणं होणार नाही. चल चल घेतो चल इकडे.
लहान थोर मादार कुनूरच्या पुरसार्या सतमूरचा पावनाई नवलाई मंगाई रवळनाथ भूतनाथा नवाला सातेरी ब्राह्मणी मारवी गौतम गाढवसा दानापुरसा दसमरणाम स्वामी धरणीगंगे देवेची माया नागया कल्लया मळवीरा सुळवीरा श्रीराम ब्रह्मा विष्णू महेशा महारापुरचा खांदीवाण घेतलं, शेंडेपा मारलं, शेत सूट केली, झाडलोट केलं, खूटबॅट केलं, चोपनार चारणी घातले, शेत शिंगारणी भुयाकारणी दागा भोगा चौऱ्याऐंशी देवासना ताक्यात लावलं, पंचवीस माया पंचवीस खेळल्या शिवान बसविल्या पूर्वा सत्वा स्वामी आम्ही तर पायानाथ माताचे ससर्गुण्य ससर्गुण्य तर हो तुझ्या अंगावर चौघांनी गावकऱ्यांनी बैलोर मधलेवाडा बाकनूर मोडा देवाळटी तुझ्या सर्व मंडळी या तुझ्या रावळा भोवती हात जोडून उभे आहेत. आणि हा वास्तुशांतीचा मुहूर्त मूर्ती प्राण प्रतिष्ठा स्थापना कळस रोहन सोहळा अगदी चांगल्या आणि व्यवस्थित ज्या त्या मान करण्याबद्दल याच्याबद्दल भटजी महाराजांच्या स्वामी महाराजांच्या मार्गदर्शनापासून चांगल्या त्यांच्या कामात चांगल्या प्रकारे ह्या कामात चांगल्या प्रकारे यश मिळवून देत आणि तुझी ही महिमा आज चांगल्या प्रकारे व्यवस्थित केली आहे. काही चूक झाली असल्यास माफ करावी आणि या जमलेल्या मंडळी, लहान थोर मंडळी, गावातील लहान थोर मंडळींना जनावरांना सुखरूपणे राखून ही तुझी महिमा अशी चांगल्या प्रकारे वाढवून देत आणि चांगला आशीर्वाद देऊन कल्याण करतो.
हॅलो, यानंतर आपलं रानवारण झालेलं आहे. यानंतर कळस पूजन श्री सौ सौ श्री संजय गुरव आणि कापूर पूजन सौ श्री रामलिंग धनाजी गावडे यांच्या हस्ते.
होणार आहे तेव्हा तिथं भक्तांना अडचण होऊ नये याची दक्षता घ्यावी.
हॅलो, रामलिंग दामू गावडे एक्स आर्मी सौ श्री रामलिंग दामू गावडे यांनी कृपया.
ಇವತ್ತಿನ ದಿನ khanapur ತಾಲೂಕಿನ ಗಡಿ ಭಾಗದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಯಾವ bailur ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಪವನಾಯಿ ಮಂದಿರದ ಚೌರಾಸಿ ಐಸಿ ಪೌರ ಪವನಾಯಿ ಮಂದಿರದ ಕಳಸಾರೋಹಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಪವನಾಯಿ ಮಂದಿರದ ಟ್ರಸ್ಟ್ ಕಮಿಟಿಯವರು ಹಾಗೂ bailur ಗ್ರಾಮದ ಸಮ ಮಾತಾಡಿದ್ದ ಅರ್ಥ ಆಗದ ಇದ್ರು ನನ್ನ ಭಾವನೆಗಳು ಅರ್ಥ ಆಗ್ತಾವ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡೇನೆ. ನಾ ಕೈ ಮುಗಿದಾಗ ನೀವು ಕೈ ಮುಗಿದ್ರಿ, ಇವ್ರು ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಚಪ್ಪಾಳಿ ಬಡದ್ರು ನೋಡಿದ್ರಲ್ಲ. ಅಂದ್ರ ಇವ್ರಿಗೆ ಭಾವನೆನೂ ಅರ್ಥ ಆಗಂಗಿಲ್ಲ, ಮಾತು ಅರ್ಥ ಆಗಂಗಿಲ್ಲ. ನಿಮಗ ಮಾತು ಅರ್ಥ ಆಗದ ಇದ್ರು ಭಾವನೆ ಅರ್ಥ ಆಗ್ತಾವ. ಏನ್ ವ್ಯತ್ಯಾಸ ಅಂತಂದ್ರ.
तर हा मार्कंडेय कुंड आहे.
नाही नको.
लांब नाही.
बाबू आणून घुस नाही आणून जातो.
किती दिला?
एक वापस दिला हो.
दुसरा कसला आहे अजून?
ए आवाज सावळीत बसूया.
केवढ्याला एक रे? कितने का एक है? ये पूरा और वो चोकोबार वो भी उसका क्या?
थांब रे थांब.
कितना हो गया? One thirty forty fifty.
आमच्या मंदिरासाठी पाचशे रुपयाची देणगी मिळाल्याबद्दल आम्ही बांधकाम कमिटीच्या वतीने पूर्णपणे आभारी आहोत.
बरोबर दीडला वाजले पावणे दोनला.
श्री गुंडू रंगना कनगुटकर सर्वांना सूचना, गावातील युवा वर्ग इथं समोर थांबलेले आहे. पाटील मुक्काम गरगुंजी या भक्ताकडून या मंदिरसाठी शंभर रुपयाची देणगी मिळाल्याबद्दल आम्ही बांधकाम कमिटीच्या वतीने पूर्ण मुक्काम माळुंगे याने सुद्धा आमच्या मंदिरासाठी शंभर. श्री दत्तू शिवाजी गुरु मुक्काम बेटगिरी या भक्ताने मंदिरसाठी पाचशे एक रुपये.
आईस्क्रीम खाऊन म्हणे पाणी पिणे लागत नाही.
हम्म
हिला सायकल वाढाव हाय त्याच्यात.
कसं करू वाडा
हाय की त्याच्यात पडू नये.
भारती
कणकुमे या भक्ताने आमच्या मंदिरासाठी एकशे एक रुपयाची देणगी देऊन सहकार्य केल्याबद्दल आम्ही बांधकाम कमिटीच्या वतीने पूर्णपणे आभारी आहोत.
अण्णा,
एक श्री
बैलूरचं तलाव आणि इकडं पण एक सातेरीचं मंदिर आहे, सातेरी देवी. तिकडे आम्ही दर्शन घ्यायला आलोय.
डॉलीचा सहज हात आदूचा पण. मम्मीचा हा काका देणे बाबांनी देणे. हा झाले.
आता बोल की मम्मी काय तर का बोलूच त्यांना गाईस.
आमचा व्हिडिओ काढणार काय बरा नाही. काय आता बापडा बोल म्हणला तर तुम्ही असं बोलो.
कसं आहे पप्पा, कसं आहे काय?
छान आहे, छान आहे.
छान आहे. बरं आहे का डान्स?